सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील संत कबीर नगर येथील माजी नगरसेविका योगिता आहेर यांना 27 नोव्हेंबर 2024 रोजी त्यांच्या घराच्या बाहेर जात असताना मारहाण करण्यात आली. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार काही अज्ञात व्यक्तींनी योगिता आहेर यांच्या घरावर दगड फेकली आणि त्यांच्यावर देखील दगड फेकला. या प्रकारामुळे त्या घाबरून पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी पोहोचल्या. योगिता आहेर या एकेकाळच्या नगरसेविका असून त्यांना घरातून बाहेर पडत असताना अचानकपणे काही लोकांनी दगड फेकून हल्ला केला. यामुळे किरकोळ जखमी झाल्या, परंतु सौम्य स्वरूपाची मारहाण झाली आहे. त्यानंतर योगिता आहेर यांनी त्वरित सातपूर पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली आणि पोलिसांना घटनाबाबत माहिती दिली. पोलिसांनी तक्रारीची दखल घेत तात्काळ तपास सुरू केला असून हल्ला करणाऱ्यांचा शोध घेत आहे. हल्लेखोरांची ओळख पटवण्यासाठी पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तपासणी सुरू केली आहे. सदर हल्ल्याचे कारण स्पष्ट झालेले नाही, पण पूर्वीच्या राजकीय वाद किंवा वैयक्तिक शत्रुत्वामुळे हल्ला झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. या घटनेचा पोलिसांनी सखोल तपास सुरू केला असून आरोपीच्या शोधासाठी वेगवेगळ्या पद्धतीने कारवाई सुरू केली आहे. सदर घटनेमुळे संत कबीर नगर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी त्या भागात गस्त वाढवली आहे आणि स्थानिकांनी शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. पोलीस प्रशासनाने या प्रकरणी कठोर कारवाई करण्याची ग्वाही दिली आहे.
आज आम्ही लग्नाला निघालो होतो आणि मुलगा ऑफिसला निघाला. फक्त घरातनं बाहेर गाडी काढायचं निमित्त झालं. रोजच आम्ही गाडी काढतो. गेले 30 वर्षापासून आम्ही काळेनगरमध्ये राहत आहोत आणि राहत असताना ह्या अडचणी दररोजच येतात, पण आम्ही त्याला दुर्लक्ष करतो. आमच्या शेजारी संत कबीर नगर आहे. त्या झोपडपट्टीवासियांचा आम्हाला नेहमीच त्रास होत असतो, पण आम्ही सोडून देतो काही गोष्टी, चला बाबा जाऊ द्या. पण आज कहर झाला. एका मुलाने फक्त त्याला एवढंच म्हटलं, अरे बाबा तू थांबला पाहिजे होता, एवढी घाई करायची गरज नव्हती. त्याने शिवीगाळ केली, दगडफेक केला आणि माझ्या अंगावर हल्ला केला आणि आमच्या घरावर दगडफेक केली. आणि तेवढ्या वेळामध्ये मुलांना त्याने काही 7, 8, 10 मुलांना फोन केले आणि ताबडतोब या, यांना आम्हाला ठेवायचं नाही आज, अशा पद्धतीचं संभाषण त्याने फोनवर केलं. आणि त्या काळामध्ये माझ्या भावाला त्याने मारलं, मला मारलं, माझ्या मुलावर हल्ला केला आणि त्यानंतर माझ्या भावाचा मोबाईल चोरून घेऊन गेले. असं जर घडत असेल तर समाजातल्या लोकांनी, म्हणजे मी तर आज नगरसेवक आहे, शहर अध्यक्ष आहे राष्ट्रवादीची, आणि आमच्यावर जर असे हल्ले व्हायला लागले तर जनरल पब्लिकने कसं राहायचं? हे रोजच्या जर अशा घटना घडायला लागल्या तर हे अगदी निंदाकारक आहे असं माझं मत आहे. आम्ही फोन केले, आमच्या शहर अध्यक्षांनी ताबडतोब पोलीस पाठवले. Satpur police station, Gangapur police station, सर्व हद्दीतले लोक आले आणि सर्वांनी आम्हाला मदत केली आहे, त्या पद्धतीची मदतही सुरू आहे. अपेक्षा करते की पोलिसांनी कुणाच्याही दबावाखाली न येऊन ह्या लोकांना बोलावून पकडून धडे दिले पाहिजे की जेणेकरून हे पुढे कुठल्याही महिला किंवा कुठल्याही फॅमिलीवर असा प्रसंग येऊ नये.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, nashik.